आपण वस्तुस्थिती बोलला, पूर्वीचा सगळ्या जर विचार केला तर आपल्या घराण्याबद्दल काँग्रेसचा विचार असला पण झेंडा घेऊन चाललेले आहेत. मग वडील असतील, भाऊ असतील, चुलते असतील. आता काँग्रेसच ठेवले, जरा ऍड आधी काय ऍड केले, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जरा ठेवलं एवढंच, म्हणजे काँग्रेस काय सोडलेलं नाही. आपण
आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन आहे, कोणत्या राष्ट्रवादी?
अजित पवार काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, बरोबर बरोबर, अजित पवार काँग्रेसचा बेस पकडूनच आहे की थोडं ऍड केला आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, बरोबर आहे. ते मुद्दा तुम्हाला क्लिअर करावं लागलं मला. प्रश्न असा आहे, जिल्ह्याचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेब म्हणजे पक्षाचे, आणि त्यांच्या ताब्यात आज केडीसी बँक आहे, दूध संघ ताब्यात आहे त्यांच्या. सत्तेच्या माध्यमातून कामं झाली तर लोक मागे राहतात, हे वस्तुस्थिती आहे. आणि त्यातून बहुतांशी आता लोक आता राष्ट्रीय जाण्याला सुरुवात झालेली आहे जास्त. बघितलं अलीकडे बघा तुम्ही, प्रवेश बघा तुम्ही. आज बरेच वेळी ज्यांनी हयातीत पेंटपट्ट्यांनी काँग्रेसमध्ये काय आपलं जीवन संपवलं, आज त्यांची मुलंही आता राष्ट्रवादी गेले. म्हणजे हा त्यांचा विषय आहे, म्हणजे आमचा प्रश्न नाही. आदरणीय के पी पाटील आहेत, ते पण राष्ट्रवादी म्हणजे परत आले राष्ट्रवादीमध्ये, एव्हा पण राष्ट्रवादी आज आहेतच. त्यामुळे सगळ्याचा विचार जर केला तर राजकीय बेरचं राजकारण आपण म्हणतो ना, त्यातून हा आणि आमचा मुलगाही जवळजवळ तीन ते चार वर्षे राष्ट्रवादीचा सरचिटणीस काम करतो, युवक राष्ट्रवादीचा, म्हणजे ऑलरेडी वासरू आम्ही तिथे पाठवलेलंच आहे. <laughs> आता मूळ आपण निघालो एवढंच माझं म्हणणं आहे. कारण काय, मुलगा एका पक्षात आणि आपण एका पक्षात किती चालणार? मी कुठल्या व्यासपीठावर जात नव्हतो किंवा काँग्रेसच्या कुठल्या कार्यक्रमात जात नव्हतो, हे वस्तू ते आले नाही. मी असं म्हणा नाही कुठल्याच कार्यक्रमात जात नव्हतो, बघू आपण चर्चा प्रयत्न बघू. अनेक विचार आले, अनेक हे आल्या गोष्टी आल्या. मग त्यात हा त्याची राजकीय करिअर बघून सुद्धा आमच्या दुसंघात काय आहे, पक्ष नसतोय, सहकार पक्ष नसतोय. तुम्ही तुमच्या पद्धतीने ताकदीतून दमा सह मला गोकुळसाठी काय पक्षाची गरज नाही, पण इतर गोष्टी काम करत असताना पक्षाची गरज आहे. कारण तुम्हाला कुठं ना कुठं शासनाला काम करून घ्यायचं असेल आणि कुठं काम करून घ्यायचं असेल तर त्या दृष्टीनं तुम्हाला लेबल लागते. कुठल्या पक्षात असेल त्या माणसाने नेत्याकडे जाऊन काम करून घ्यायला लागते, त्या मंत्र्याकडे काम करून घ्यायला लागते. सुदैवानं सरकार असावं ही आमची भूमिका होती. त्याप्रमाणे आता सरकार तर हा पक्ष आहे, सहभाग झालेला आहे. सत्ते सत्ता हा महत्त्वाचं केंद्र मानून आपण करायला आहे आणि काय लोकांचे प्रश्न वृत्तीला मागे लागतील. आणि त्या दृष्टीनं आपण आता तेवीस तारखेला सप्टेंबरला अजितदादा पवार असतील, मुश्रीफ साहेब आहेत, सुनील तटकरे साहेब असतील आणि काही मान्यवर लोक, आता ते त्यांचं त्यांचं जे बघतील कोण कोण येणार आहेत. पण दुपार दीड ते दोनच्या दरम्यान मुंबईत हा प्रवेश आहे. हा तारीख फिक्स आहे, तेवीस तारीख मंगळवार. हा आता मुद्दा काय, बरोच बराच वेळ आहे, पण तारीख आधीच फिक्स केलेली आहे, त्यांनीच दिलेली आहे तेवीस तारखेला.
त्याप्रमाणे हा प्रवेश होऊन जाईल. कार्यकर्त्यांना थोडासा प्रमुख कार्यकर्ता घेऊन जायचं, असं काय मुंबईला काय घेऊन जाऊ शकत नाही, पण जे काही कार्यकर्ते आहेत ते घेऊन जाऊन हा प्रवेश करायचा आहे आणि तसं जी वाटचाल करायचं आहे.
साहेब, शिंदे साहेब शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हापासून आपली त्यांच्यासोबत जवळीक वाढलेली होती आणि आता त्यांना धक्का देत आपण अजित पवार गटामध्ये पक्षप्रवेश करताय.
हा
काय
धक्का नाही, एक एक मुद्दा सांगतो. एकनाथ शिंदे व्यक्ती फार चांगली आहे, तसेच अजितदादा व्यक्ती चांगली आहे, फडणवीस साहेब पण व्यक्ती चांगली आहे. मला काही कोणाला काही हे नाही. इथं सर्वटना तुमच्या इथं कार्यक्रम झाला त्यावेळी माझा वाढदिवस साजरा करण्यामध्ये केलाच की कोण करत नाही, पण त्यांनी केला. ॲक्च्युली हे प्रोटोकॉल बसत नाही, पण आयत्या वेळेस ते केलं ना त्यांनी, तर त्यांनी त्यांच्यावर सुद्धा संबंध चांगले आहेत आणि थोडीशी आमची पावलं तिकडे चालली होती, हे पण मान्य करूया. म्हणून आम्ही खासदार लोकसभेला संजय मंडलिकांचा प्रचार केला. सगळी तुम्हाला माहीत नसले मतदारसंघातली माणसं जवळजवळ हे के पी पडला काँग्रेस बीस वगैरे संजय काढपा की आम्ही माझा आंबेडकर निर्णय घेतला, प्रकाशराव निवडून आले, म्हणजे लाईन तीच होती पण चालेल. पण एक मुद्दा काय झाला, मुलग्याचा आमचा आग्रह फार मोठा आहे की राष्ट्रवादी राहावं. मी विचार काय केला, मी की इकडं ते की इकडं आणि लोकांचा घ्यायचा त्याचा मोठा आग्रह आहे की राष्ट्रवादी राहावं. म्हणजे तू पहिल्यापासून त्यात राष्ट्रवादी असल्यामुळे असेल. आणि आता आमचं जे करिअर आहे पेक्षा त्यांचं करिअर बघण्यात गरजेचं आणि थोडंसं त्याचा आग्रह आहे, कार्यकर्त्याचा पण आग्रह होता की आहे तसं म्हणजे मुलग्याचं भवितव्य पण आणि कार्यकर्त्याचं भवितव्य ठीक आहे, म्हणून काय हरकत नाही. त्यामुळं कोणावर काय दुराव नाही, काय संदर्भ नाही, पण तुम्ही म्हणता बरोबर वाटत असते. पण शेवटी काही तरुणांचं तर राजकारण आहे, त्यांना बघायचं आहे आणि त्या दृष्टीने हा निर्णय आता राष्ट्रवादीचा आपण घेतलेला आहे.
डोंगरेंची काँग्रेसमध्ये काही म्हणून हा प्रवेश?
नाही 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 मला काय बंटी पाटलाच्या काँग्रेसमध्ये आवडं काय घुसपट नाही होती. घुसपट माझी पेन पडते काँग्रेसमध्ये, मी कुठं बोलणार नाही. पण ते आता बंटी पाटील काँग्रेसमध्ये कधी जाणार घुसपट ते काय तसं की आम्हाला प्रेफरन्स कधी बोल नाही नाही मला वाटत नाही तो काय मला वाटत नाही. झाले असेल तर पूर्वीच, आता नाही.
परत पुन्हा बंटी साहेबांनी तुमची काही या संदर्भात चर्चा झाली की तो परत या किंवा संदर्भात
नाही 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 त्यांनी मला परवा करवीरच्या संपर्क सभेत एकच प्रश्न विचारला, तुमचं दोन्ही तर कुठला एवढं सांगा आम्हाला, राष्ट्रवादी काय शिंदे शिवसेना, दोन्ही तुमचं नाव ऐकायला पाहिजे. म्हणून मी राष्ट्रवादी जाते, ठीक आहे, एवढंच
त्या संदर्भात सर्व कार्यकर्त्यांची चर्चा.
झालेलं आहे. झालेलं ऐकून झाल्याशिवाय असं कधी होत नाही. चर्चेत प्रश्न सुटतो. सगळीच माणसं एकमताला येत नसतात कधी, असं कधीच होत नसते, कुठल्याच पक्षात पार्टीत नसतंय. त्यांचे विषय काढून प्रवाद न्यायचा पण प्रयत्न करतात, कधीच होत नसते. कधी असं प्रवेश जो असतो का करताना प्रत्येकाची मतं वेगळी असतातच आणि हे चुकीचं नाही. हां,
एकंदरीत
अ, अ, मुलग्याच्या करिअरसाठी
नाही, तो आता तीन चार वर्षाला तर सरचिटणीस प्रदेशावर काम करतो. तिची मानसिकता राष्ट्रवादी पहिल्यापासूनच आहे, असं काही नाही.
आता तीन वर्षामध्ये साहेब तुम्ही एका पक्षात आणि शरद वेगळा पक्ष.
नाही नाही, मी कुठल्या कार्यक्रमात जात नव्हतो, पण तो करत होता काम की तो नाही, बरोबर आहे की एकच पक्षात होतो काँग्रेसमध्ये, लेबल काँग्रेसच आहे की, पण आम्ही कुठल्या कार्यक्रमाला काँग्रेस गेलोय?
नाही, पण काँग्रेसचा काँग्रेसचा लेबल तुमच्यावर पूर्वीपासून.
नाही ना, गेलेलोच नाही ना. म्हणजे थोडक्यात तुमचं तुम्ही बघा, आम्ही गप्प असं झालं होतं. आता थोडंसं अधिकृत काम करायचं म्हणा. मी असं म्हणणार नाही की मी कुठल्या काँग्रेस पक्षाच्या कार्यक्रमाला बसलोय, काँग्रेस कमिटी गेलो, असं का नाही, कुठं जात नव्हतं. त्यामुळे तो मुद्दा नाहीच आहे काय.
साहेब येणारे साहित्य अ, अ,
कुठलं आता मुद्दा एकच आहे, किती जरी काय कुणी बोललं तर महायुती म्हणून ट्रेड जरी इलेक्शन लढवलं तर महायुती म्हणून इलेक्शन होणार नाही, हे पक्ष लेवल इलेक्शन होणार आहे. कारण प्रत्येक कार्यकर्त्याचं समाधान कसं करणार? तेव्हा ही महायुती म्हणाले, पण ही जसे ज्या पक्षाच्या लेवलला इलेक्शन होणार, जिल्हा परिषद असू दे किंवा ते नगरपालिका असू दे, काय नाही, मला असं वाटत नाही. आणि निवडून आल्यामुळे एखाद्या कार्यक्रमाला बघतील काय ते.
दोन दोन हजार एकोणतीसला विधानसभेला डोंगरेंचा चेहरा बदलला.
नाही, मग आता ते मुलांच्याकडे सोपवले आपण.
तुमची भूमिका काय? तुम्ही स्वतः होईल विधानसभेत बाजूला, पण तुमची भूमिका काय?
आहे का नाही, आपण एक सहकार आणि विकारात मोठं काम करत आहे आणि त्याच्यापेक्षा सरकार कुठे संधी मिळते का बघूया, प्रयत्न करूया.
कारण तुम्ही मोठी चर्चे तुम्ही चर्चेला उभी राहिली. आता परत या निमित्तानं चर्चेत येत आहे, पुढची स्ट्रॅटजी काय?
तुम्हाला एक मुद्दा सांगतो, तुम्ही मान्य करायला पाहिजे. मी एकच प्रश्न मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदेना भेटलो की महायुतीचा चेअरमन झाला पाहिजे, त्यांनी ते मान्य केला. तुम्हाला हे इतिहास आहे, तुम्ही पेपर पत्रकारवाले तुम्ही आहे. त्यामुळं महायुतीचे पक्षप्रवेश वाढायला आले.